सध्याचा माज आहे हा, सध्याचा माज, हा सध्याचा माज आहे, सध्याचा हा सध्याचा माज को आगे करती है सरकार हमसे करती है, पुलिस को आगे करती है. लाख मराठा, लाख मराठा, भाग गया रे, भाग गया. अशोक चव्हाण भाग गए.
माजी मंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण हे अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावी खाजगी बैठक आटोपून निघत असताना त्यांची गाडी अडवली असता पोलिसांनी गाडी काढून देण्याचा प्रयत्न केला. यावेळी जमावाकडनं पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली आहे आणि धमकी देण्यात आली. या प्रकरणी शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी विविध कलमान्वये पंचवीस ते तीस जणांच्या विरुद्ध अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. खासदार अशोकराव चव्हाण हे कोंढा या गावावरनं खाजगी बैठक आटोपून गावाच्या बाहेर जाण्यासाठी निघाले होते. यावेळी त्यांची गाडी गावामधील हनुमान मंदिराच्या समोर चौकामध्ये आली असता आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमावून खासदार अशोकराव चव्हाण यांच्या गाडीला अडवलं. या ठिकाणी कर्तव्यावरती असलेले पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के आपल्या कर्मचाऱ्यांसह त्यांनी अडवलेली गाडी सुरक्षितपणे काढून देत असताना यामधील आरोपींनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन आम्हाला भेटून बोलू का दिलं नाही असं म्हणून कर्तव्यावरील पोलिसांना धक्काबुक्की केली आणि धमकी दिली आहे. यावेळी पोलिसांनी खासदार अशोकराव चव्हाण यांच्या वाहनाला मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करत असताना देखील कार्यकर्त्यांनी विविध घोषणा देऊन जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करून शासकीय नियमांचं उल्लंघन केलं आहे. कामामध्ये अडथळा निर्माण केला. या प्रकरणी जमादार भीमराव राठोड यांच्या फिर्यादीवरून आरोपी विजय कदम, कपिल कदम, दत्ता कदम, राम कदम, राहुल कदम, बाळू कदम, गजानन कदम, संभाजी कदम, दिगंबर कदम, बालाजी कदम, राजू कदम, आनंदा कदम, चांदू कदम, संतोष कदम, मारुती कदम यांच्यासह पंचवीस ते तीस जणांच्या विरुद्ध अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के हे करतायत. मझहर शेख, सी चोवीस तास, Nanded. Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.